This is Channels Television's breaking news.
भुसावळ दुहेरी हत्याकांडातील गोळ्या झाडणाऱ्यांना कठोर शिक्षा द्या, पाचोरा वाल्मिकी मेहतर समाजाचे निवेदन. भुसावळ येथील नगरसेवक तथा वाल्मिकी मेहतर समाज महाराष्ट्र राज्य लोकनियुक्त अध्यक्ष संतोष बारसे व समाजसेवक सुनील राखुंडे यांच्यावर गोळ्या घालून केलेल्या निर्घृण हत्येतील आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी या मागणीचे आज निवेदन पाचोरा शहर वाल्मिकी मेहतर समाज बांधवांतर्फे दिनांक आठ जून रोजी दुपारी बारा वाजता पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना देण्यात आले आहे. भुसावळ येथे भर रस्त्यावर नुकतेच मेहतर समाजाचे लोकनियुक्त महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संतोष बारसे व त्यांचे मित्र समाजसेवक सुनील राखुंडे यांची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्याकांडाने राज्यातील समाजबांधवांवर शोककळा पसरली असून सर्वत्र दहशत पसरत आहे. तरी या हत्येतील आरोपींवर आणि कट रचणाऱ्यांना फास्ट ट्रॅक कोर्ट माध्यमातून कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही विनंती करण्यात आली. यावेळी करण भैया, धनराज कंडारे, इंदल कंडारे, आतिश चांगरे, लाखनली चनाडे, राकेश फतरोड, भारत भैरू, नवलाजी डांगोर यांची उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
इकतीस मई दो हज़ार चौबीस रात नौ बजे मेहतर वाल्मीकि समाज के अध्यक्ष संतोष भाऊ बारसे और उनके परम मित्र संतोष भाऊ राखोंडे, उनके ऊपर जिन लोगों ने हत्या की है उनको कड़ी से कड़ी कार्रवाई हो, जल्द से जल्द उन्हें फांसी की सज़ा हो और फास्टैग में उनकी फास्टैग कोर्ट में उनकी सुनवाई हो. इसी तरह से हमें सभी पाचोरा शहर के समाज बांधवों ने इस पर निवेदन दिया है और हमें न्याय मिले ये प्रशासन से, शासन से हम विनती करते हैं. जय हिंद.
नगर परिषदेचे माजी नगरसेवक अ, संतोष मोहन बारसे तसंच अ, सामाजिक अ, कार्यकर्ता सु- सुनील राखुंडे यांच्यावर अ, निर्घृणपणे तरी अ, निर्मानुष्यपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्यानुसार अ, अ, पाचोरातील तसंच मेहतर समाजातील जे सगळे उपस्थित मान्यवर तसेच अ, फास्टट्रॅक कोर्टात ते गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तसंच कलम एकशे वीस ब, एकशे तीनशे अ, तीनशे दोन तसेच एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस व एकशे एकोणपन्नास नुसार अ, जे अमानुष हत्या करण्यात करण्यात आले त्यांना फाशी शिक्षा व्हावी व तसंच अ, आमच्या मेहतर वाल्मिकी समाजाला न्याय तसंच अ, बारसे कुटुंबियांना न्याय मिळावा हे अ, सर्व समाजाकडून, वाल्मिकी समाजाकडून अ, विनंती करण्यात येते.